नमस्कार आज आपण नाशिक परिसरामध्ये आलो आहोत किरण टेक्नॉलॉजी वापरलेल्या प्लॉट वरती हो नमस्कार, नमस्कार तुमचं नाव संतोषा शेखोगली तुम्ही या प्लॉटला किती वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरता चार वर्ष झाली चार वर्षामध्ये आत चा, चा? आता या वर्षीचा काय अनुभव सांगाल तुम्ही या वर्षीचा अनुभव आता तुम्ही पाहता आता बंचची संख्या भरपूर आहे साईज पण आहे आता हा प्लॉट किती दिवसात झाला सर हा शंभर दिवसाचा प्लॉट झाला शंभर दिवसात म्हणजे पाणी उतरलेला चांगली सुरुवात झाली बरं ह्याची वरायटी कोणती म्हणले साधी हो बरोबर आता ह्या झाडावरती साधारणपणे किती बंच आहेत चाळीस ते बेचाळीस बंच शिवाय बंच साईज कशी वाटली तुम्हाला भरपूर बर मोठी बरं आपण ज्यावेळेस जमिनीमध्ये बॉस सोडतो त्यावेळेस काय फायदा झाला बॉस मुळीची संख्या वाढली आपटेकचं प्रमाण वाढलं तुम्ही आता ग्रीनरी वगैरे म्हणजे आपण जर झाड एकदम पानं पाहिली ते एकदम ग्रीन आहेत झाडे बरोबर रोगराई बद्दल काय सांगा रोगराई एकदम म्हणजे रोगराई रोगरायची रोगराई रोग पण कंट्रोल मध्ये आलेली शिवाय आपण जी खत टाकतो हे आपटेक आप होण्याबद्दल तुम्ही काय सांगा नाही आपटेक एकदम चांगलं होतं होत आहे ना तर आता ह्या प्लॉट बरोबर आणखी तुमचा कोणता प्लॉट आहे सुधाकरचा आहे मित्रांनो आपण चला शेजारी सुधाकरचा प्लॉट आहे तो पाहू दोन मिनिट पॉज करा सर आता हा कोणता प्लॉट आहे म्हणले तुम्ही प्लॉट प्लॉट सुधाकर तर आ, हा सॅम्पलसाठी आहे ना एक्सपोर्टसाठी काय सांगाल एकसारखी साईज मान्याची त्याबद्दल काय सांगणार साईज मान्याची साईज एक सारखी सार ल कलर हा? एक एकसारखा पना आणि गड आहे ना एकदम हा लवचिक आहे एकदम लवचिक गड आहे बरोबर बाकी आ, या ठिकाणी आमचे किरण आणि प्रगतशील बागादार विशाल आले सर प्लॉट सुद्धा करायचा कसा वाटतो तुम्हाला दिवसाच्या मानाने त्याची साईज एकदम चांगली वाटते मला हा आणि एक सारखेपणा एकदम अप्रतिम द्याला बरोबर ना हो सर तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी का हो सर